नमस्कार, माझे नाव सिद्धी सुरेंद्र घरटकर. मी अमरकोर विद्यालयात शिकत असून इयत्ता आठवी क ची विद्यार्थिनी आहे. तर आपण सर्वांना माहितीच आहे की इयत्ता दहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकात वि स खांडेकर यांची गवताचे पाते ही एक सुंदर कथा आली आहे. तर चला तर मग आपण या कथेचा आशय पाहूया. हिवाळ्याचे दिवस होते. गवताचे पाते धरणी मातेच्या कुशीत गाढ निद्रा घेत होते. ते गोड गोड स्वप्नांच्या सुखद लहरींवर निवांत तरंगत होते. तेवढ्यात झाडावरून पिकलेली पाने पटापटा खाली पडू लागली. जमिनीवर आपटताना सर्व पानांचा एकत्रित होणारा आवाज आसमंत व्यापून टाकत होता. तो संपूर्ण आवाज इतका त्रासदायक होता की त्या अप्रसन्न आवाजाने चिमुकल्या गवत पात्याची झोपमोड झाली. या गोष्टीचा त्या गवत पात्याला खूप संताप झाला. त्या पात्याने संतापाच्या भरात गळणाऱ्या पानांना भरपूर सुनावले. त्यावर गळणाऱ्या पानाने त्या पात्याला क्षुद्र ठरवले. जमिनीवर लोळणाऱ्या पात्याला उंच झाडावर सळसळत्या उच्च दर्जाचा आनंद कधीच कळणार नाही. पाते क्षुद्र पातळीवरच जगत राहणार, असा गळणाऱ्या पानाचा दावा होता. गळणारे पान थोड्याच काळात मातीत मिसळून गेले. त्याच्या कणांमधूनच एक नवीन गवताच्या पात्याने जन्म घेतला. ते आनंदाने डोलत राहिले. थोड्याच दिवसात हिवाळा आला. ते नवीन जन्मलेले पाने थंडीने कुडकुडू लागले. ऊब मिळवण्यासाठी ते धरणी मातेच्या कुशीत शिरले आणि हळूहळू झोपी गेले. झोपेत ते सुखस्वप्नांच्या लहरींवर आनंदाने तरंगू लागले. पण पडणाऱ्या पानांच्या सळसळ आवाजामुळे त्याची मात्र झोपमोड झाली. तर आता आपण या रूपक कथेचा भावार्थ पाहूया. अगदी साध्या सुध्या हा अशा नैसर्गिक गोष्टींमधून देखील मानवी स्वभावाचे विविध पैलू दिग्दर्शित करण्याचे लेखकाचे सामर्थ्य या कथेत सुंदर रीतीने प्रगट झाले आहे. गळून पडलेली पाने मातीत मिसळून जातात आणि पुढे त्या मातीतूनच गवताची चिमुकली पाने वर डोकावून पाहू लागतात. दोघांचेही अंतरंगात खेळणारा जीवनरस एकच आहे. पण झाडावरून गळून पडणारे पाने आपल्या उच्च पदाचा खोटा अभिमान बाळगून गवताच्या पात्याला क्षुद्र लेखते आणि त्या पडणाऱ्या पानाचा आवाज ऐकून आपले सुं सुंदर स्वप्ने भंग पावल्याची तक्रार ते पातेही करत सुटते.
मानवी जीवनातील कितीतरी विसंवाद त्या साध्या विरोधात प्रतिबिंबित झाले आहेत. वडील पिढीच्या सांगण्याकडे कपाळाला आठी घालून पाहणारी तरुण पिढी तरी प्रौढ झाल्यावर असे काही करणार नाही ना? तीही जुना कित्ताच गिरवत बसते. बाह्य स्वरूप कितीही बदलले तरी त्याचं त्याचं मनोवृत्तीची पुनः पुनरावृत्ती होत असलेली दिसते आणि पिढीतील अंतर कायम राहते. दुसऱ्याच्या जागी स्वतःला कल्पून त्याचे सुखदुःख जाणण्याची किंवा त्याच्या त्याच्याशी सहानुभूतीशी समरस होण्याची प्रवृत्ती मनुष्यात नाहीच आहे भली. मालक आणि मजूर या दोघांच्या स्थानांची अदलाबदल केली तर त्यांच्या स्वभावात काही बदल होईल का? तुम्हीच सांगा. नाही ना? तर आता आपण या रूपकथेचे विस्तृत रूप पाहणार आहोत. झाडाचं पान. झाडाचं पान आपल्याला हे दर्शवतं की समाजातील मोठेपण अनुभवणारी व्यक्ती जिच्यात अहंकार येतो. पानाचं खाली पडणं म्हणजेच मोठेपणा, सत्ता, मान सन्मान हे क्षणभंगूर असतात, ते कधीही संपू शकतात. गवताचं पातं हसणं. दुर्बळ लहान लोक जे मोठ्यांच्या अपमानात सुख मानतात. पानाचं पातं होणं. जगात सर्वजण समानच आहेत, फक्त स्थिती बदलत राहते. मोठं पानही शेवटी गवताचं पातच होतं. तर या घटकाचा मानवी स्वभावाशी कसा सहसंबंध साधू शकतो हे आता आपण पाहूया. अहंकार. माणूस मोठा झाला, प्रतिष्ठा मिळाली की तो इतरांना तुच्छ लेखतो. झाडावरचं पान मोठेपणा दाखवतो. सत्ता क्षणभंगूर असते. झाडाचं पान शेवटी खालीच पडतं. सामर्थ्य, सत्ता, मान सन्मान कायमस्वरूपी नसतातच. दुसऱ्याच्या दुर्दैवा दुर्दैवात आनंद मानणे. गवताचे पाते झाडाच्या पानाला पडताना हसतं. हा मानवी स्वभाव दुसऱ्याचं दुःख पाहून समाधान वाटणे. तर आता आपण स्थितीचा फेरबद्दल याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. झाडाचं पान मातीला मिळतं, कुजतं आणि गवताचं पातं होतं. म्हणजे आज ज्याच्याकडे काही नाही तो उद्या मोठा होऊ शकतो आणि जो मोठा आहे तोही लहान होऊ शकतो. सर्व जग परिवर्तनशील आहे. कोणी कायम मोठा किंवा लहान राहतच नाही. तर गवताचं पातं या रूपकथेतून आपणास काय संदेश मिळतो? मानवाने अहंकार ठेवू नये, कारण परिस्थिती ही नेहमीच बदलते. मोठेपण क्षणभंगूर असते. दुसऱ्याच्या अपयशात समाधान मानू नये, कारण उद्या तेच आपल्यालाही अनुभवावे लागू शकते. जगातील सर्वजण एकच आहेत, फक्त रूप आणि अवस्था बदलतात. धन्यवाद.